भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, भाग चौथा, त्यामधील सदाचरणावरील प्रवचने, त्यामधील एक, सदाचरण म्हणजे काय? सदाचरण म्हणजे काय? एके समयी भगवान एका थोर भिक्खू संघासह कोसल जनपदात चारिका करीत असता ते कोसलच्या झाला नावाच्या गावी आले. झाला झाला नावाचं गाव असते का? झाला नावाच्या गावी आले. ही वार्ता झालामधील ब्राह्मण कुलपतींच्या कानी आली. त्या भगवान बुद्धांचे दर्शन घेणे बरे असे वाटल्यावरून ते झाला ग्रामचे ब्राह्मण भगवंताकडे आले आणि कुशल विचारून बाजूला स्थानापन्न झाले. त्यांनी भगवंतांना सदाचरणाचा अर्थ स्पष्ट करण्यास सांगितले. त्या श्रवणोत्सुक ब्राह्मणास भगवंतांनी सांगितले, शारीरिक दुराचरणाचे आणि दुष्टपणाचे तीन प्रकार आहेत. वाचिक आणि वैचारिक दुराचरणाचे अनुक्रमे 4 व 3 प्रकार आहेत. शारीरिक दुराचरणाचे प्रकार येणेप्रमाणे यात मनुष्य पारधी म्हणून आपल्या रक्तरंजित हाताने हिंसाधीनतेने सजीव प्राण्यांची निर्दयतेने हत्या करीत असतो. <clears throat> यात मनुष्य पारधी म्हणून आपल्या रक्तरंजित हाताने हिंसाधीनतेने सजीव प्राण्यांची निर्दयतेने हत्या करीत असतो. दुसऱ्या प्रकारच्या शारीरिक दुराचरणात मनुष्य जे आपले नाही ते घेतो. गाव आणि जंगल यांमधील लोकांची मालमत्ता चोरून आपलीशी करतो. तिसऱ्या प्रकारच्या दुराचरणात माता, पिता, बंधू, भगिनी यांच्या स्वाधीन असलेल्या वाडनिश्चय होऊन वाडनिश्चयाच्या माला धारण करणाऱ्या कन्येशी व्यभिचार करणे याचा समावेश होतो.
वाचिक दुराचरणात प्रथम खोटेपणा मोडतो. यामध्ये सभेत अथवा गावाच्या, कुटुंबाच्या, राजाच्या अथवा आपल्या व्यवसायाच्या श्रेणीच्या परिषदेसमोर साक्ष देताना जे माहीत नाही ते माहीत आहे, जे माहीत आहे ते माहीत नाही, जे पाहिले नाही ते पाहिले आणि पाहिले ते पाहिले नाही, अशा तऱ्हेची स्वार्थासाठी अथवा कुणा माणसासाठी अथवा यंकंचित लाभाच्या अभिलाषेने मनुष्य जाणून बुजून साक्ष देतो. दुसऱ्या वाचिक दुराचरणात चुगलखोरीचा समावेश होतो. या दुराचरणांनी मुक्त असलेला मनुष्य माणसाची मने दुसऱ्या माणसाविरुद्ध कलुषित करण्यासाठी इथे कानी पडलेल्या गोष्टी तिथे सांगत सुटतो. असा मनुष्य माणसा माणसातील ऐक्य मोडणारा, कलागती लावणारा असतो. कलागती लावण्याची त्याची नियत त्याला बोलायला लावते. कलागती हे त्याचे सुख आणि आनंद होय. तिसऱ्या प्रकारच्या वाचिक दुराचरणाने युक्त असलेल्या मनुष्याची वाणी कडवट असते. त्याचे शब्द असंस्कृत, कठोर, तीव्र, मर्मभेदी, क्रोध आणणारे आणि चित्त विचलित करणारे असतात. चौथ्या प्रकारचे दुराचरणांनी युक्त असलेला मनुष्य म्हणजे सदैव बडबड करणारा माणूस. तो बडबडताना आपण असत्य सांगतो की नाही, काही हितकर बोलतो आहोत किंवा नाही याचा विचार करीत नाही. त्याच्या बोलण्यात धर्मही नसतो, नीतीही नसते. काहीतरी क्षुद्र, अनुचित, पोरकट, ज्याला बुधा नाही, शेंडा नाही आणि निरर्थक बडबड तो नेहमी करीत असतो. वैचारिक दुराचरणाच्या पहिल्या प्रकारात लोभविकृतीचा समावेश होतो. असा मनुष्य परधनाचा सारखा हव्यास धरीत असतो. दुसऱ्या प्रकारच्या दुराचरणात दुसऱ्यांचा दुस्वास, द्वेष यांचा अंतर्भाव होतो. असा मनुष्य दान, त्याग, दक्षिणा अशी काही गोष्टच नाही असे मानतो. त्याला वाटते सत्कर्म किंवा असत्कर्म यांची फळे भोगावी लागतात, हे खरे नव्हे, हे खरे नव्हे. इहलोक आणि परलोक हे सर्व झूट आहे असे तो मानतो. आईबाप, आप्तेष्ट यांनाही तो मानत नाही.
ज्यांनी सम्यक मार्गाने जाऊन इतपर लोकांचे ज्ञान मिळविले आहे आणि दुसऱ्यांना ते ज्ञान दिले आहे, असे श्रमण आणि ब्राह्मण या जगात ओत या गोष्टीवर त्यांचा विश्वास नसतो. ब्राह्मण या जगात आहेत या गोष्टींवर त्याचा विश्वास नसतो. दुसऱ्यांना ते ज्ञान दिले आहे असे श्रमण आणि ब्राह्मण या जगात आहेत या गोष्टींवर त्याचा विश्वास नसतो. यांच्या उलट शारीरिक, वाचिक आणि वैचारिक सदाचरणाचे अनुक्रमे 3, 4 आणि 3 प्रकार आहेत. शारीरिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्य कोणालाही जीवाची हत्या करण्यापासून पराडमुख असतो. आपला दंड किंवा तलवार याचा त्याग करतो. तो निरपराधी व दयामय बनतो. सर्व सजीव प्राण्यांसंबंधी करुणामय असे जीवन जगत असतो. दुसऱ्या प्रकारचे शारीरिक सदाचरण म्हणजे दिल्याशिवाय दुसऱ्याचे न घेणे आणि प्रामाणिकपणे <clears throat> जगणे. तिसऱ्या प्रकारात सर्व प्रकारच्या वैश्विक मिथ्याचाराचा त्याग करणे, अव्यभिचारी राहणे यांचा समावेश होतो. <clears throat> असा सदाचरणी मनुष्य आई, बाप, बंधू, भगिनी, आप्तेष्ट यांच्या स्वाधीन असलेल्या, जिच्या गळ्यात वाढनिश्चयाची माळ आहे, अशा कन्येशी तो वैश्विक संबंध ठेवत नाही. वाचिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्य असत्य भाषण सोडून देतो, असत्याचा त्याग करतो, त्यापासून दूर राहतो. त्याला सभेसमोर किंवा गाव, कुटुंब, राजकुल अथवा आपल्या व्यवसायाच्या श्रेणीसमोर साक्ष द्यावयास सांगितली असता जे माहीत नाही ते तो माहीत नाही म्हणून सांगतो, जे माहीत आहे ते माहीत आहे म्हणून सांगतो, जे पाहिले नाही ते पाहिले नाही म्हणून सांगतो आणि जे पाहिले ते पाहिले म्हणून सांगतो. स्वार्थासाठी, दुसऱ्यासाठी अथवा क्षुद्र लाभासाठी तो कधीही बुद्धिपुरस्सर खोटे बोलत नाही. दुसऱ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात मनुष्य चुगलखोरीचा त्याग करतो, निंदेपासून परावृत्त होतो. लोकांमध्ये कलागती लावण्यासाठी जे इथे ऐकले ते तिथल्या लोकांना सांगत नाही आणि जे तिथे ऐकले ते इथल्या लोकांना सांगत नाही. तो ऐक्य निर्माता आणि प्रेमभाव वाढविणारा असतो. माणसा माणसात सुसंवाद, ऐक्य राखणे हेच त्याचे सुख आणि आनंद होत. तिसऱ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात मनुष्य कटू शब्दांचा त्याग करतो, त्यापासून परावृत्त होतो. तो जे काही बोलतो त्यात खवचटपणा नसतो. त्याचे भाषण आल्हाददायक, मैत्रीचे, कळकळीचे, सुसंस्कृत, हितकर आणि सर्वांना स्वागतायी असते. चौथ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात मनुष्य व्यर्थ बडबड करीत नाही. तो उचित आणि वास्तविक आणि नेहमी लाभदायक असे बोलतो. योग्य, संस्मरणीय, उद्बोधक, व्यवस्थित आणि अतिहितकर अशा रीतीने तो धर्म आणि नीतीसंबंधी भाषण करतो. <clears throat> वैचारिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्याच्या ठिकाणी लोभाविष्टपणाचा अभाव असतो. परधन आपले व्हावे अशी हाव तो कधीच धरीत नाही. दुसऱ्यांसंबंधी दुस्वास अथवा द्वेष यांना तो आपल्या विचारात स्थान देत नाही. आपल्या भोवतालचे प्राणी निर्वैर, सुखी, सुरक्षित आणि कोणत्याही प्रकारच्या शत्रुत्वापासून आणि छळापासून दूर राहावे अशी त्याची इच्छा असते. त्याची दृष्टी सम्यक आणि संकल्प हे प्रमादरहित असे असतात. दुराचरण आणि सदाचरण यांचा मी असा अर्थ लावतो. <clears throat> म्हणजे भगवंतांनी दुराचरण आणि सदाचरण बा अशा प्रकारचा मी अर्थ लावतो बा. म्हणजे दुराचरण म्हणजे बा का जो बा घरात भांडणं लावते, द्वेष पसरवते किंवा दोन समूहामध्ये भांडणं लावते, जोडण्याचा प्रयत्न करत नाही, म्हणजे वाईट सांगते पण चांगलं सांगत नाही, आहे का नाही? जर असं तर वाईट आहे तर वाईटही सांगितलं पाहिजे, चांगलंही सांगितलं पाहिजे का हा त्यातला बा चांगला गुण आहे आणि हा वाईट आहे, दोन्ही सांगितलं पाहिजे. एखाद्याचं जर हेच करायचं असतं तर मग त्याचं दोन्ही म्हणजे तो वाईटच सांगून फक्त चांगलं सांगणार नाही. मग त्यांना दोन्ही सांगितलं पाहिजे, चांगलं तर चांगलं, वाईट तर वाईट, खऱ्याले खरं, खोट्याले खोटं. असं भगवंताचा जो खऱ्याले खरं म्हणते आणि खोट्याले खोटं म्हणते बा, तोच म्हणते सदाचरण वरच्या मार्गानं आहे. आणि जो बा खोट्याले खरं म्हणते आणि खऱ्याले खोटं म्हणते तो दुराचरणाच्या मार्गावर आहे. तर मग भगवंत म्हणतात सदाचरणाच्या मार्गावर सदाचरणाच्या मार्गावर चालायचं असन तर खऱ्याले म्हणते खरं म्हणा आणि खोट्याले खोटं म्हणा, तरच म्हणते तुम्ही सदाचरणाच्या मार्गावर आहात असा मी याचा अर्थ लावतो. तर हे बाब दोन्ही प्रकार याच्यामध्ये सांगितलेली आहे. यानंतर सदाचरणाची आवश्यकता. एकदा भगवंतांनी पाटली गावातील आपल्या उपासकांना असा उपदेश केला, गृहस्थ हो, दुष्ट आणि अनितिमान गृहस्थाला असे दुष्ट परिणाम सोसावे लागतात. भगवंतांनी म्हटलेलं आहे, गृहस्थ हो, दुष्ट आणि अनितिमान गृहस्थाला असे दुष्ट परिणाम सोसावे लागतात. दुष्ट आणि अनितिमान मनुष्याला आळसामुळे द्रव्यहानी सोसावी लागते. नंतर त्याची अपकीर्ती जगात पसरते आणि लोक त्याला मान देईनासे होतात. ज्या लोकांच्या समाजात तो जातो, मग ते क्षत्रिय असोत, ब्राह्मण असोत, गृहपती असोत अथवा श्रमण असोत, त्यांच्यामध्ये तो लाजतो आणि मनात गोंधळतो, तो निर्भय नसतो. हा त्याचा तिसरा तोटा होय. म्हणजे बा एखाद्यानं समजा आळसापायी सगळं द्रव्य निघून गेलं तर मग तो काही कुठं जाऊ शकत नाही, त्याला मग थोडंसं हे वाटते. म्हणून म्हणते भगवंत का बा तुमच्याविषयी जे द्रव्य आहे, आर्थिकता, त्याला बा तुम्ही आहे तर गमावू नका, त्याला अधिक अधिक वाढवा तुम्ही चांगल्या मार्गाला. ज्या लोका समाजात तो जातो, मग क्षत्रिय असोत, ब्राह्मण असोत, गृहपती असोत अथवा श्रमण असोत, त्यांच्यामध्ये तो लाजतो आणि मनात गोंधळतो, तो निर्भय नसतो. हा त्याचा तिसरा तोटा होय. परत त्याला मानसिक शांती लाभत नाही. अशाच मानसिक अशांततेत त्याचे मरण ओढवते. हा त्याचा चौथा तोटा होय. दुष्ट आणि अनितिमान माणसांची हे गृहस्थ हो अशा प्रकारची हानी होते. याच्या उलट जी माणसे सज्जन शीलवान आहेत त्यांना काय लाभ होतो याचा विचार करा. <clears throat> सज्जन शीलवान मनुष्याला त्याच्या परिश्रमामुळे विपुल द्रव्यलाभ होतो, त्याची सत्कीर्ती जगभर पसरते, त्याला सर्वत्र मान मिळतो. तो क्षत्रियांच्या, ब्राह्मणांच्या, गृहपतीच्या अथवा श्रमणांच्या समाजात जाऊन तेथे निसंकोच आणि आत्मविश्वासाने प्रवेश करीत असतो. त्याला मानसिक शांती लाभते.
त्याला मानसिक शांती लाभलेली असते. कधीही मरते समयीही तो शांत चित्ताने देहत्याग करतो. <clears throat> म्हटलं गेलेलं आहे का सज्जन आणि शीलवान माणसाला बा मरते समयीही शांत चित्ताने देहत्याग करतो, शांतपणे, तडपत नाही, असं म्हटलं गेलेलं आहे. मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो त्यातील मूर्खपणा कळत नाही. अग्निप्रमाणे त्याची पापे त्याचा नाश करीत असतात. मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो त्यातील मूर्खपणा कळत नाही. अग्निप्रमाणे त्याची पापे त्याचा नाश करीत असतात. जो कोणी निरुपद्रवी निष्पाप अशा प्राण्याला दुःख देतो त्याच्या वाट्याला महान आपदा, मानसिक अशांती, आप्तेष्टांचा वियोग आणि द्रव्यहानी येत असते. <clears throat> म्हटलं गेलेलं आहे, जो कोणी निरुपद्रवी, मग तो कोणी असो, मनुष्य असो, प्राणी असो, जो बा निरुपद्रवी आहे, चांगला आहे, जो कोणी निरुपद्रवी निष्पाप अशा प्राण्याला दुःख देतो त्याच्या वाटेला महान आपदा, मानसिक अशांती, आप्तेष्टांचा वियोग आणि द्रव्यहानी येत असते. म्हणजे मानसिक अशांती, त्याला शांती लाभत नाही. आप्तेष्टांचा वियोग म्हणजे जवळचे जे आहे ना त्याचा वियोग होते, दूर जातात आणि द्रव्यहानी येत असते, म्हणजे आर्थिक त्याची हानी होते. जो कोणी निष्पाप अशा प्राण्याला दुःख देतो, मग तो मनुष्य असो, कोणता जीव प्राणी असो, अशाला जो असा करते त्याला का ह्या सगळ्या हानी होतात. <clears throat> यानंतर सदाचार आणि जगाचे अधिकार. एके समयी भगवान खारींना जेथे दाणे खायला घालीत त्या राजगृहातील वेणुवनात राहत होते. <clears throat> एके समयी भगवान खारींना जेथे दाणे खायला घालीत त्या राजगृहातील वेळुवनात राहत होते. त्यावेळी स्थवीर सारीपुत्त एका मोठ्या भिक्खू संघासह दक्षिण पहाडामध्ये चारिका करीत होता. वाटेत राजगृहामध्ये राहिलेला एक भिक्खू सारीपुत्ताला भेटला. औपचारिक अभिवादनाचा प्रकार झाल्यावर सारीपुत्ताने त्याला भगवंताचे कुशल समाचार विचारले. सारीपुत्ताने त्याला भगवंताचे कुशल समाचार विचारले. भिक्खूने भगवंत व भिक्खू संघ यांचे कुशल सांगितले. त्याप्रमाणेच सारीपुत्ताने विचारल्यावरून राजगृह नगरात तंडुल पालदार पालाशी राहणाऱ्या धनंजानी ब्राह्मणाचा कुशल समाचार सांगितला. सारीपुत्ताने त्याला पुढे विचारले, ब्राह्मण धनंजानी अप्रमादपूर्वक वागतो का? भिक्खूने उत्तर दिले, धनंजानी कसला अप्रमादपूर्वक राहू शकणार? तो राजाचा उपयोग ब्राह्मण आणि गृहस्थ यांनी नागवण्यासाठी आणि ब्राह्मण आणि गृहस्थ यांचा उपयोग राजाला लुबाडण्यासाठी करतो. सुशील कुळातून आलेली त्याची सुशील पत्नीही मरण पावलेली आहे आणि त्याने अलीकडे दुसरी पत्नी केली आहे. ती सुशील कुळातील नाही व स्वतःही सुशील नाही. <clears throat> यावर सारीपुत्त बोलला, धनंजानीची प्रमादशीलता ही फार वाईट वार्ता आहे, फार वाईट. एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी तो मला भेटेल, त्यावेळी यासंबंधी मी त्याच्याशी बोलेन. दक्षिण पहाडातील आपला वास पुरा केल्यानंतर सारीपुत्ताने आपली चारिका पुढे चालू केली आणि तो राजगृहाला आला. तेथे त्याने वेणुवनात वस्ती केली. सकाळी वेणुवनात वस्ती केली. सकाळी वस्त्र परिधान करून भिक्षापात्र हाती घेऊन तो राजगृहात भिक्षेसाठी गेला. त्यावेळी ब्राह्मण धनंजानी हा त्याच्या गाईचे दूध ज्या कुरणात काढले जात होते तेथे देखरेख करण्यासाठी गेला होता. भिक्षा संपवून परत आल्यावर सारीपुत्ताने भोजन केले आणि नंतर धनंजानीला गाठले. त्यांना येत असलेले पाहून ब्राह्मण त्याला भेटायला पुढे गेला आणि म्हणाला, भोजनापूर्वी आपण दुग्धपान करूया. सारीपुत्ताने उत्तर दिले, नको ब्राह्मणा, माझे जेवण झाले आहे आणि दुपारच्या वेळी मी एका झाडाखाली विश्रांती घेणार आहे. तूच तेथे ये.
धनंजानीने ते मान्य केले आणि आपल्या भोजनानंतर तो सारीपुत्ताला भेटावयाला गेला. सारीपुत्ताला अभिवादन करून तो त्याच्या बाजूला बसला. सारीपुत्ताने त्याला विचारले, सदाचरणासंबंधीचा तुझा उत्साह आणि कळकळ कशी झाली ना, कमी झाली ना? सदाचरणासंबंधीचा तुझा उत्साह आणि कळकळ कमी झाली ना? तो ब्राह्मण म्हणाला, ती कशी कायम राहणार? कारण मला आता माझे आईबाप, पत्नी, कुटुंबदास, कामकरी यांचे पालनपोषण करावयाचे असते. याशिवाय ओळखीचे लोक, मित्र, आप्त, इष्ट आणि पाहुणे, अतिथी यांना पाहुणचार करावयाचा असतो. माझ्या मृत पूर्वजांचे श्राद्ध करावयाचे असते. देव देवतांना बळी द्यायचे असतात. राजाला कारभार चुकवायचा असतो आणि उपरांत मला स्वतःसाठी मांस आणि पेयाची तरतूद करायची असते. सारीपुत्ताने विचारले, धनंजानी, तुला असे वाटते काय की एखाद्या माणसाने आपल्या आईबापासाठी सदाचरण आणि न्याय यांना सोडून वर्तन केले, सदाचरण न्याय यांना सोडून वर्तन केले आणि ह्यासंबंधी त्याला जाब विचारला असताना तो अशी सबब सांगू शकेल काय की मी माझ्या आईबापांसाठी हे सर्व केले, त्यांच्यासाठी सदाचरण आणि न्याय यांचे उल्लंघन केले, म्हणून मला शिक्षा करू नका? <clears throat> नाही, धनंजानी म्हणाला. नाही, धनंजानी म्हणाला, अशा काही सबबी दिल्या तरी दैवीच्या कारावास चुकणार नाही. सारीपुत्त, तो स्वतः किंवा त्याची पत्नी आणि कुटुंब त्यांच्यासंबंधी असे समर्थन करू लागले की त्याने केलेले न्याय आणि सदाचरणाचे उल्लंघन हे आपल्यासाठी केले तर त्याचा काही उपयोग होईल काय? धनंजानी म्हणाला, नाही. सारीपुत्त, त्याचे दास म्हणू लागले की हे सर्व त्यांनी आमच्यासाठी केले तर त्याचा काही उपयोग होईल का? धनंजानी, नाही, तीळ मात्र उपयोग होणार नाही. किंवा त्याचे मित्र आणि ओळखी पाळखीचे लोक त्याचे समर्थन करू लागले तर त्याचा उपयोग होईल का? नाही, तीळ मात्रही उपयोग होणार नाही. <clears throat> किंवा त्याचे आप्तेष्ट आणि अतिथी त्याचे समर्थन करू लागले तर त्याचा काही उपयोग होईल का? नाही, तीळ मात्रही नाही. किंवा जर त्याने भूत, पितर, देव देवतांसाठी किंवा राजासाठी त्याने हे केले असे समर्थन करू लागले तर ते चालेल काय? ते चालेल काय? नाही, तीळ मात्रही चालणार नाही.
तो किंवा इतर लोक त्याने केलेले सदाचरणाचे आणि न्यायाचे उल्लंघन हे सर्व आम्हाला अन्न आणि पेय मिळवून देण्यापायी केलेले असे समर्थन करू लागले तर त्याचा काही उपयोग होईल का? <clears throat> नाही. सारीपुत्त म्हणाले, जो आपल्या आईबापासाठी न्याय आणि सदाचरणाचे उल्लंघन करतो आणि जो कसलीही वेळ आली तरी न्याय आणि सदाचरणाचा मार्ग सोडित नाही, यांपैकी धनंजानी कोणता मनुष्य अधिक चांगला ठरतो? <clears throat> धनंजानीने उत्तर दिले, दुसऱ्या प्रकारचा, कारण न्याय आणि सदाचरणाचे वागणे हे अर्थात त्याच्या उल्लंघनापेक्षा श्रेयस्कर आहे. म्हणजे असं म्हटलं गेलेलं आहे का कोणता माणूस चांगला आहे बा, जो आईवडिलासाठी सदाचाराचा मार्ग सोडतो का जो सदाचाराच्या मार्गानं चालतो, कोणता बरोबर आहे? तर या म्हटलेलं आहे, जो सदाचरणाच्या मार्गाने चालतो तोच बरोबर आहे, कारण सदाचरणाचा मार्ग नेहमी फायदेशीर असतो, नुकसानदायक नाही आहे. आणि आईवडिलांनी जर तो वाईट मार्गाने जात असेल तर हे चुकीचं आहे, आहे का नाही? इथं असं म्हटलं गेलं. म्हणून म्हटलं गेलेलं आहे का सदाचरणाचा मार्ग बा कसलीही परिस्थिती आली तरी सोडू नका, कारण तो हानिकारक आहे, असं इथे म्हटलं गेलं आहे. धनंजानीने उत्तर दिले, दुसऱ्या प्रकारचा, कारण न्याय आणि सदाचरणाचे वागणे हे अर्थात त्याच्या उल्लंघनापेक्षा श्रेयस्कर आहे. धनंजानी आपल्या आईबापाचे पोषण करण्याचे न्याय आणि सदाचरणाचे असे दुसरे मार्ग आहेत. त्यासाठी दुष्कृत्य करण्याची आवश्यकता नाही आणि हे मार्ग पत्नी, कुटुंब आणि इतर सर्वांच्याही परिपोषणाला मोकळे नाहीत का? सारीपुत्तांनी विचारले. धनंजानी म्हणाला, सारीपुत्ता, ते मार्ग मोकळे आहेत. यानंतर सारीपुत्ताच्या ह्या भाषणाने प्रसन्न होऊन त्याचे आभार मानून धनंजानी उठला आणि आपल्या गृही परत गेला. म्हणजे असं म्हटलं गेलेलं आहे बा का वाईट मार्गच बा आवश्यक आहे का जीवन जगण्यासाठी, आईवडिलांना बा पालनपोषण करण्यासाठी? तर धनंजयानी म्हणाला बा का मग मग सारीपुत्त म्हणजे बा सारीपुत्त म्हणाले का बा तुला काय वाईट मार्गच बा आवश्यक आहे काय कुटुंब जगण्यासाठी? तर मग तुला इतर मार्गही बा मोकळे आहेत, जरूर नाही का तू वाईट मार्गाने जावा बा, तुला इतर मार्गसुद्धा तुला आहे.
तर मग त्यानंच मग धनंजयने म्हटलं, नाही बाबा, इतर मार्गही मोकळे आहेत, मग तू ते का नाही करत? यानंतर सारीपुत्ताच्या ह्या भाषणाने प्रसन्न होऊन त्याचे आभार मानून धनंजयाने उठला आणि आपल्या गृही परत गेला. म्हणजे त्याची चर्चा केली धनंजयानेसोबत सारीपुत्ताने. चर्चा करून पण त्याला चांगला मार्ग सांगितला, दाखवला का बा तू चांगल्या मार्गानंच जा, कितीही संकट आले, कितीही अडचणी आल्या, सदाचरणाचा मार्ग चांगला मार्ग सोडू नको, तुझं मंगलच होईल, कल्याणच होईल. का म्हटलं गेलं असं? नाही तर आपण बऱ्याच जणं काय होते का बा आता हे लागणार आहे, ते लागणार आहे, म्हणजे बा वाईट मार्गानं मग पैसा कमवा असं हे होते, त्यांना अधिक हानी होते, अधिक हानी होत राहते. म्हणून का नाही सदाचरणाचा मार्ग हा कधी केव्हाही का नाही लाभदायक असतो, तो हानिकारक नसतो, असं यापासून बोध घेण्यासारखं आहे. म्हणून सदाचरणाचा मार्ग आणि सत्याचा मार्ग, धम्माचा मार्ग कधीही सोडता कामा नये. त्या मार्गाने आपण नेहमी चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.